जय जिजाऊ, जय सावित्री, जय रमाई, जय अहिल्यादेवी. नमस्कार, मी ईशानी, इयत्ता चौथी. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज जागतिक महिला दिनानिमित्त मी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. सर्वप्रथम सर्व महिला भगिनींना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जिजाऊने महाराष्ट्राला स्वराज्य स्थापन करणारा सुपुत्र दिला. स्वराज्याची चिंता महाराजांच्या मनावर कोणी पेरली? महाराजांवर उत्तम संस्कार कोणी केले? होय होय मैत्रिणींनो, जिजाऊ होत्या म्हणून शिवबा घडले. जगज्जेता सिकंदर आपल्या मातेसमोर नतमस्तक व्हायचा, म्हणूनच म्हणतात, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आज मी तुमच्यासमोर बोलत आहे ते फक्त आई सावित्रीबाई फुलेंमुळेच. एवढे अनन्यसाधारण अलौकिक कार्य आहे या महान स्त्रियांचे. परंतु समाजामध्ये स्त्रियांचे एवढे मोठे स्थान असतानाही आजच्या बदलणाऱ्या आधुनिक युगामध्ये महिला सुरक्षित नाही. आज महिलांची सुरक्षा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आजची स्त्री ही फक्त चूल व मूल सांभाळणारी नसून पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून सर्व कार्य करण्यास सक्षम आहे. आज प्रत्येक क्षेत्रात महिला कामगिरी बजावत आहे. अगदी अवकाशापर्यंत पोहोचून कल्पना चावला, सुनीता विल्यम यांनी स्त्रियांचे प्रतिनिधित्व करत आम्ही सुद्धा पुरुषांपेक्षा कमी नाही हे समाजाला दाखवून दिले आहे. परंतु समाजाची विटंबना पहा. स्त्रियांमध्ये एवढी शक्ती असतानाही तिला हीन भावनेने पाहिले जाते. स्त्री पुरुषातील असमानता प्रत्येक समस्यांना जन्म देतात. स्त्रियांना देखील पुरुषांइतकेच महत्त्व आहे. स्त्रियांकडे बघताना पहिल्यांदा माणूस म्हणून बघा. वंशाचा दिवा म्हणून मुलगी आईच्या गर्भात सुरक्षित नाही, तर गर्भाच्या बाहेर पडल्यावर समाजात देखील सुरक्षित नाही. काही नराधम राक्षसांमुळे आज स्त्रियांचे जगणे हे कठीण झालेले आहे. खऱ्या अर्थाने महिला दिन साजरा करायचा असेल तर याची सुरुवात आपण आपल्या घरापासूनच केली पाहिजे.
आपली आई, आजी, बहीण, मुलगी, आत्या अशा प्रकारे प्रत्येक स्त्रीचा आपण आदर केला पाहिजे. आणि खरंच महिलांचा सन्मान करायचा असेल तर समाजातील हिंसाचार, अत्याचार, लहान मुलींवरील अन्याय, घरगुती अन्याय या सर्व राक्षसी विचारसरणीचा नाश केला पाहिजे. महिलांचा करा सन्मान, देश बनेल महान. महिलांचा करा सन्मान, देश बनेल महान. जबाबदारीसह घेते भरारी, जबाबदारीसह घेते भरारी, नाव तिचे आहे नारी, नाव तिचे आहे नारी. धन्यवाद.